त्यांनी काही करू दे, त्यांनी कितीही काही खोटं नाटं बोलू दे, त्यांना काय फरक पडत नाही. कारण माझ्या एक लक्षात आलंय, माझाही गैरसमज होता. अमोलदादाचं आणि माझं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा माझा स्वभाव थोडा बॅकफूटवाला आहे, त्याच्यामुळे मी विचार करायचे काय होतं देवजाणे बाई अमोलदादा, माढ्याची तर आम्हाला गॅरंटी होती, कारण का माढ्यानी तर इथं म्हणजे बारामती आणि शिरूरच्या आधी चिन्ह पोचवायचं काम कोण केलं असेल तर ते माढा लोकसभा मतदारसंघाने केलं होतं. ते तुतारी तुतारी कुठे गाडी फिरली तरी तुतारी तुतारी, अरे म्हणले होय माढ्यात फारच तुतारी पोचली आहे. आणि जो भेटायचा माढ्याचा तो फक्त तुतारी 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 करायचा. आणि मग मी आणि अमोलदादांनी ठरवलं की आपल्याही मतदारसंघात, मग अमोलदादा मला फोन करायचे, ओ त्या गावाचा माणूस आलाय, तो म्हणतोय तुतारी वाजवणारा माणूस पोचला नाही. मी अमोलदादाला फोन करायचे, अरे तुझ्या त्या भागात बघ रे बाबा तुतारी वाजवणारा माणूस पोचवला नाही. कारण का अमोलदादा माझ्याकडे होतं काय, आमच्याकडे ना आमदार, ना सोसायटी, ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना दूध संघ, ना बँक, सब कुछ गया था, यंत्रणाच नव्हती आमच्याकडे. फक्त सगळ्यात मोठी ताकद म्हणजे आमच्या लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता आमच्या बरोबर होती, हीच आमची ताकद होती. सगळे नेते शंभर नाही हजार टक्के नेते सगळी तिकडीकडे, आणि एखादा आमच्याकडे असला तर त्याच्या घरी आम्ही गेलो किंवा फोटो लावला किंवा कमिटीत घेतला की दुसऱ्या दिवशी बाबा आम्हाला not reachable. Me phone करायची, अमोल दादा काय झालं? म्हणले बघा काही हो ताई, काल आपल्याकडे होता आज गायब आहे. म्हणलं काय झालं? तिसऱ्या दिवशी त्यांच्या व्यासपीठावर प्रवेश. असं रोजच होतं. आणि कोणी व्हॉट्सॲपला फोटो लावला तर घे दमान, ते काय गमती, आता त्या गमती गमती वाटतात, त्यावेळेस कशातून गेलोय आमचं आम्हालाच माहिती. पण ठीक आहे, आता तो एक वेगळा अनुभव होता. आम्ही आपला रामकृष्ण हरी म्हणायचो आणि पुढे जायचो. पण ते सगळं इलेक्शन महाराष्ट्राचं हे कुठला पक्ष लढला नाही, ते इलेक्शन ह्या राज्यातल्या स्वाभिमानी माणसांनी हातात घेतलं होतं. आणि त्याच्यामुळे हेही इलेक्शन जे आता विधानसभा येणार आहे त्याची मला फारशी चिंता नाही आहे. आपल्या बदल सत्तेसाठी फक्त नको आहे, पण आज महाराष्ट्राचा रोज जो अपमान दिल्लीत होतो ना तो मला नाही सहन होत. माझं एवढंच म्हणणं आहे की असा सरकार महाराष्ट्रात आणा जो दिल्ली समोर मुजरा करणार नाही, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. त्या सरकार. पालकमंत्री बदलायचा, दिल्लीला निर्णय. ग्रामपंचायतीत तिकीट कुणाला द्यायचं, दिल्लीला निर्णय. दुधाला भाव किती द्यायचा, दिल्लीला निर्णय. कांद्याची निर्यात करायची का नाही, दिल्लीला निर्णय. हे सगळेच दिल्लीला निर्णय करायचे असतील तर मतं पण त्यांनाच मागा ना, इथे कशाला काय करताय.